चिकोडी सतलगा मतदारसंघातील विकास कामांना विकासरत्न आमदार प्रकाश यांची प्रसार माध्यमांना माहिती बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी सतलगाव मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी नऊ पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचे आमदार प्रकाशन्णा हुकेरी यांनी काल चनवड क्रॉस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले सदलका शहर ते बोरगाव लक्ष्मी मंदिर रस्ता सुधारणा व सदलका येथील शासकीय पॉलिटेक्निकल महाविद्यालयाच्या भौतिक सुधारणेच्या परिपूर्तीसाठी मंजूर करण्यात आलेल्या आदेशाच्या पत्राचे वितरण काल करताना बोलत होते पुढे की मी आणि चिकोडी सदलका मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुकेरी यांनी शिक्षण मंत्री माननीय सुधाकर यांच्याशी चर्चा करून अभियांत्रिकी महाविद्यालयातील पायाभूत सुविधांच्या पूर्ततेसाठी अनुदानाबाबतीत चर्चा केली होती त्यातून अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रयोगशाळा वर्गखोल्या शौचालय आणि महाविद्यालय सभोवती संरक्षक भिंत यासाठी चार कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे सीमा भागातील पोरगावते सतलका हा मार्ग अत्यंत वर्तळीचा व रहदारीचा असून हा रस्ता महापुराने अत्यंत खराब झाला असून तो डांबरीकरण व्हावा यासाठी होती बोरगाव दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग कर्नाटक सरकार यांच्याकडून या रस्त्या संदर्भात डांबरीकरण करण्यासाठी पाच पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचे अनुदान प्राप्त झालं आहे आणि लवकरच डांबरीकरण होण्यास सुरुवात होणार आहे त्याचबरोबर डांबरीकरणाच्या कामाची गुणवत्ता अत्यंत चांगली असावी याबाबत देखील सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात आल्याचे त्यांनी सांगितलं या, या कार्यक्रमाप्रसंगी सतलका शहरातील सामाजिक कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरुण कुमार देसाई बोरगाव येथील युवा नेते उत्तम पाटील व अण्णासाहेब हावले सतलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील संतोष नवले जनवाड ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदोम सदस्य रामचंद्र मोकाशी चकुली कांबळे बोरगाव नगराध्यक्ष पिंटू कांबळे उपनगराध्यक्ष भारती बसवाडे सदस्य अभय कुमार मगदोम बाळासाहेब पाटील पाटील धोंडीराम पाटील पप्पू पाटील अण्णा घाडके प्रभाकर केरुरे सताशिव पाटील पिरगोंडा चौकले राजू चांगडे बिरा पुजारी सतीश पाटील शिवापा माळके यांच्यासह सदलगा जनवाड व बोरगाव येथील अनेक ग्रामस्थ या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णा सेब कदम